दहिसर गावाला आलो. दहिसर गावामध्ये आज श्री साई वडापाव या, या नावाने शॉप इथे आहे. तर हा वडापाव खूप फेमस आहे इथे. खूप लांबून लांबून लोक येतात मुंबईवरनं, कुठून कुठून म्हणजे काही काही लोक वापी गुजरातवरनं पण येतात.
हम्म.
तर आज आम्ही त्याच शॉपमध्ये आलो आहेत आणि थेट आम्ही आज अं, मालकाशी बी स- संवाद करणार आहे आणि आज आम्ही ती वडापाव खाऊन टेस्ट पण करणार आहे आणि तुम्हाला त्याचा रिव्ह्यू सांगणार आहे. तर आता इथे आमचे मंडळी आहे, हरीश सर आहेत आणि निकी आहे.
निक्की.
तर अं, हे थोडे तुम्हाला माहिती देणार आहे याच्याबद्दल.
नमस्कार मंडळी, कसं काय चाललंय? Nikki's kattaमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही आज श्री साई वडापाव येथे आलेलो आहे. थेट आमच्या बोईसर मधून इथे पंचवीस तीस किलोमीटर लांब दूर दुरून आलेलो आहोत. चला आपण ह्याचा आस्वाद घेऊया.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही वरई दहिसर गावात आलेले आहे. वरई जे वरई हायवे फाट्याला फाट्यावरच आहे. हायवे हायवे पासून तीन किलोमीटर मध्ये हे अ, दहिसर आहे. तिथे आम्ही स- श्री साई स- वडापाव सेंटर मध्ये आलेले आहेत. हे खूप फेमस आहे आणि खूप लोक इथे येतात. खूप लोक हे ज्याचा सॉस चकलेले आहेत आणि आणि असा वडापाव ते म्हणतात की फाउंटेन पासून ते गुजरात, आपल्या गुजरात बॉर्डर पर्यंत असं कोणी बनवत नसेल. एवढा चांगला टेस्ट आहे, चांगलं आहे. बघूया आपण आज जाऊन आणि मालकाचीच आपण आज भेट घेणार आहेत. धन्यवाद.
तुम्ही इकडे चालू होतं.
आता तीस एक वर्ष आले आम्ही चालू करतो. तीस वर्ष आले वडापाव आमचं चालू आहे.
ओके, तर तीस वर्षामध्ये अं, तुम्हाला कसा इकडचा प्रतिसाद मिळाला?
खूप लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे आणि आपला वडापाव लोकांना खूप म्हणजे खूप आवडला.
अच्छा, तर काय म्हणजे तुमच्या वडापावची खासियत काय, विशेषता काय इकडे?
असं काय नाही, थोडं ठेचा चटणी, दोन तीन प्रकारची चटणी आहे ठेचा, आणि लोकांचे संपर्क आपला चांगला आहे त्याच्यामुळे आणि लोक एकदम रिस्पॉन्स चांगला आहे वडापावला, एकदम खूपच हे आहे. मुंबईवाले बहुतेक माझ्याकडे येतात.
तर तिथले म्हणजे प्रेक्षक जे गावातले प्रेक्षक आहेत, तुमची जी कस्टमर आहेत ते कुठल्या कुठल्या वर्गाचे आहेत तिकडे?
पण प्रत्येक जाती, प्रत्येक कसं कुठलं ना असं प्रत्येक समाज प्रत्येक याचे येतात तिकडे, हे कसं काय नाही.
असं.
हम्म.
तर अ, ठीक आहे, तर अ, ह्यांनी आपल्याला माहिती दिली आहे. पण तुम्ही जे शॉप चालवतात, म्हणजे तुमचं टायमिंग काय इकडे? सकाळी किती वाजता?
सकाळी साडेसात वाजता चालू करतो, म्हणजे आठ वाजेपर्यंत रेडी होतात आणि संध्याकाळी कंटिन्यू पुरा संपूर्ण दिवस ते संध्याकाळी आठ साडेआठ परत कंटिन्यू चालू असते.
अच्छा.
हम्म.
तर अ, तुम्ही जे वडा बनवतात किंवा तुमची चटणी जी बनवतात, अ, तर तुम्हाला हे गुण कुठून आलं?
हम्म.
तुम्ही कसं बनवायला शिकले?
नाही, ते काय पहिला वडापाव माझी मिसेस बनवती.
अच्छा.
ती मिसेस बनवता बनवता मग तिचे थोडं ती तब्येत बरोबर नसल्यामुळे मी हातात घेतलं ते. त्याच्यानंतर मग एवढ्या वर्षानंतर थोडं अनुभव आला आणि मग ते आता जरा लोकांनी खूप रिस्पॉन्स दिला.
तर अ, तुमची आम्हाला चटणी जी बनवतात ती दाखवू शकतात का आम्हाला?
आहे ना चटणी.
जी हा.
आणि ही एक आहे, ही लसूण लसूण चटणी.
अजून एक.
ही लसूण, हिला खूप मागणी आहे, ही खूप लोक मागतात.
अच्छा, ही जास्त विकली जाते.
हा, ह्याची हिला जास्त मागणी आहे, खूप लोकांना आवडते.
अच्छा.
त्याच्यानंतर हा कांदा कांदा असतो, कांदा सोबत कांदा आम्ही देतो आणि मिरची.
हा. अच्छा, हे तीन प्रकारची चटणी.
नाही, तीन हा, आणि चिंचेची पण चटणी असते, ती पण आम्ही देतो, पण ती आता इथे नाही आपल्याला नाही.
हा. तर अ, तुम्ही स्वतः म्हणजे तुमचे मिसेस कडून तुम्ही शिकला?
हा, मिसेस, मला तसं मिसेस, मुलांचं, माझ्या सुनेचं, माझ्या बहिणीचं, या सर्वांची साथ आहे. कारण अं, जास्त हे आहे त्याचं, म्हणजे वडापावचं सेलिंग जास्त आहे ना, सर्व मिसेसची, सुनबाई आणि माझी बहीण ह्या लोकांची जास्त साथ आहे. आणि दोन्ही मुलं असतात.
बरोबर. तर तुम्ही अ, इकडे म्हणजे बाहेरची कुठली माणसं नाही, तुमचा परिवार चालवतात मिळून?
हा, परिवार, बाहेरचा माणूस नाही. नाही नाही नाही
बाहेरचा माणूस कोण? तर आता तुमचा सध्या अ, इथे दहिसर गावात एकच म्हणजे शॉप आहे ना सध्या?
हम्म. नाही, आहेत अं, दोन दोन तीन आहेत.
अच्छा, दोन तीन आहेत. कुठे कुठे आहेत ते?
दोन तीन दुकान आहेत. हा, एक तिकडे नाक्यावर आहे, त्याच्यानंतर इथे इथे बाजूला आहे.
अच्छा,
सेलिंग आपलं जरा आपलं जास्त आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही आता जे बिझनेस करताय, धंदा चालवता, तर त्याच्यावर तुम्हाला म्हणजे जो इन्कम आहे तो कसा आता चांगल्या पद्धतीने येतो?
हम्म. चांगलं चांगलं एकदम.
ओके. तर ह्याच्या पुढे तुमचा जो श्री साई वडापाव आहे, ह्याच्या पुढे तुम्ही तुमचं जे वडापावची टेस्ट आहे ते कुठे कुठे घेऊन जाणार आहे?
<laughs> चालेल.
तुमची काय इच्छा आहे?
आता पालघरला आमचं एखादं खोलाचा विचार आहे.
बोलायचा विचार आहे. हो, चांगली चांगली गोष्ट आहे.
हम्म, पालघरला. हो हो हो.
आमच्या प्रेक्षकांना पण तुमच्या वडापावची जी अ, चव आहे ती घ्यायला भेटणार आहे.
कोण काय आमच्या वडापावचं नाव साई वडापाव, लेकिन मुंबईवाल्यांनी फॅन्सी फेमस वडापाव ठेवलेलं आहे.
अच्छा,
फेमस वडापाव नाव त्या लोक त्या लोकांनी ठेवलं फेमस. मी
तुमचं हे जे नाव आहे साई वडापाव, ते कुठून तुम्हाला सुचलं?
हम्म. नाही, पहिल्यापासून माझं पहिलं किराणा दुकान होतं तेव्हा साई साई किराणा स्टोअर, भाजीपाला, तेव्हा साई किराणा भाजीपाला. आता वडापाव तर पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून नाव आहे. म्हणजे मी पहिला दुकान होतं तेव्हापासूनच आहे, म्हणजे पहिल्यापासूनच मी साई भक्तच आहे.
हो, साई भक्त आहे. चांगली गोष्ट आहे. तर अ, ठीक आहे, आता आपण खूप चर्चा केलेली आहे.
हो हो
तर संतोष काका, आता आम्हाला तुमच्या वडापावची जी टेस्ट आहे ती आम्हाला खायची आहे.
हो हो अवश्य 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 अवश्य.
तर तुम्ही आम्हाला जर अ, त्याची टेस्ट आम्हाला खायला दिली तर आम्ही अवश्य आमचे जे टीम मेंबर आहेत ते खाऊन तुम्हाला त्याची चव सांगणार.
हो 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 हो. Okay okay sir, okay sir.
तर आपण सुरू करू.
हो
हे आता वडापाव आलेले आहेत. आपण बघू शकतो किती छान प्रकारे आहेत. दोन दोन तीन तीन प्रकारच्या चटणी प्लस वडापाव.
चहा पण आलेली आहे, गुळाची चहा आहे. खूप छान प्रकारे आहे, बघू शकता तुम्ही किती छान आहे. आता आम्ही ह्याची टेस्ट घेतो आणि तुम्हाला नक्कीच सांगतो कसं काय आहे, किती छान लागते. ऍक्च्युली छानच आहे, परंतु हे बघून तोंडातून पाणी आलंय. आपण बघूया नंतर टेस्ट करून. Thank you.
तर इथे आता त्यां- त्यांनी आम्हाला अ, संतोष सरांनी वडापाव वगैरे आणि चहा सुद्धा दिलेला आहे. तर आता आपली मंडळी जी आहे, अ, हरीश सर आहेत, अ, निकी आहे आणि इकडे अक्षय सुद्धा आहे.
नवीन.
तर आता ते वडापाव खाऊन आम्हाला टेस्ट सांगणार आहे, त्या वडापावची टेस्ट कशी आहे. तर अ, खरोखर हे बघितल्यानंतर एवढं सुंदर वाटत आहे आणि आम्ही लोकांकडनं पण ऐकलेलं आहे की ह्याची टेस्ट खूप अ, चांगली आहे आणि खूप फेमस वडापाव आहे. तर आज आम्ही ते वडापाव खाऊन तुम्हाला टेस्ट सांगणार आहे. तर पहिले आम्हाला हरीश सर वडापाव खाऊन टेस्ट सांगणार आहे त्याची. अ, हरीश सर, तुम्ही आम्हाला टेस्ट सांगू शकता?
येस, आता आम्ही मित्रांनो आता आम्ही टेस्ट करणार आहे, त्याची आपण वाट पाहत होतो. आता मी वडापाव टेस्ट करून तुम्हाला स्वाद सांगणार आहे. व्हेरी नाईस टेस्ट आहे, एकदम छान आहे. एकदम वडा पण एकदम चांगला बनलेला आहे. जसं आपण अं, वडा आपण खाल्ल्यानंतर चांगलं हे होते, म्हणजे म्हणजे त्यांचं आतला अं, जे आहे मसाला वगैरे खूप छान आहे. मी खूप सारे वडापाव खाल्लेले आहेत, पण असा वडापाव अं, मी खूप कमी खाल्ले, पण आज यांच्याकडून खायला भेटले मला. आणि मला असं वाटतं की आमच्या या पालघर जिल्ह्यामध्ये तर नसणारच असा वडापाव, म्हणून मी आज टेस्ट केलेला आहे, खूप छान वाटलंय. आता मेकी पण तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे.
हम्म, खूप मस्त आहे, एकदम तिखट तिखट जसा वडापाव हवा, रिअल टेस्ट ऑफ वडापाव खूप छान आहे. जे आम्ही एवढ्या लांबून आलो ह्याची टेस्ट करायला, ती खरंच खूप छान आहे. आमची ही अ, लांबची ट्रिप पूर्ण सक्सेसफुल झाली आहे. हा वडापाव खाऊन खूप छान लागते. चटणी पण ह्याच्यामध्ये जी चटणी टाकली हीच चटणी आहे, पण ती टाकलेली आहे, खूप मस्त लागते, एकदम एक नंबर.
Thank you कमेंट्सबद्दल. अ, आता मी अक्षूला विचारणार आहे. अक्षू, अ, तू पण वडापाव खाऊन मला सांग कशी टेस्ट आहे.
हा, आधी मी ट्राय करून बघते. It's taste very nice. हे एकदा तुम्ही खाल तर पुन्हा पुन्हा इथेच येणार, इतकी छान टेस्ट आहे.
ओके, तर अ, तुम्ही अस- अ, बहुतेक वडापाव खाल्ले असेल भरपूर ठिकाणी, पण तुम्हाला ह्या वडापावची काय विशेषता वाटते, काय वेगळं आहे याच्यात?
हो हो हो. ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या अवेलेबल असतात.
अच्छा.
सुकी चटणी, ओली चटणी, टमाट कांदा, म्हणजे अशा व्हरायटी बाकी ठिकाणी मी तरी अजून बघितले नाहीये ह्या ठिकाणी.
हं.
आणि आपले स्पेशल म्हणजे आपल्या मिरच्या
हम्म.
त्या चवीसाठी खूप महत्वाचे काम करतात.
बरोबर.
So it's very nice. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छित आहे की परत परत तुम्ही विजिट देतील इथे, इतकं छान आहे हे. Thank you.
अच्छी है खाने के लिए, टेस्ट है इनके, और इसी यहाँ है नहीं आसपास में, सबसे बेस्ट यही है।
जी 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 सबसे बेस्ट ये. तो ये वड़ा पाव की आपको मतलब क्या विशेषता लगती है, मतलब इसमें क्या खास बात है?
इसमें ये जो मसाला बनाते हैं वो अच्छा है।
जी, मसाला बनाते हैं. और मैंने सुना चटनी भी अ, इनकी बहुत अलग है.
हाँ हाँ, अलग है सब।
अ, आप अ, कहीं ढूंढ नहीं सकते ऐसी चटनी.
वो इसीलिए तो इधर आते हैं.
तो अच्छा अच्छा, तो धन्यवाद, आपने हमें अच्छे अच्छे कमेंट्स दिए. तो और कुछ अ, मैं कस्टमर से पूछना चाहूँगा. अ, जी, तो अभी मैं अपने एक, एक और कस्टमर से पूछूंगा. अ, काका, तुमचं नाव काय?
रईस.
हा, रईस. रईस काका, अ, तुम्ही इथे वडापाव अ, केव्हापासून इकडे वडापाव खायला येतात?
मला झाले की कमीत कमी पाच वर्ष झाली असेल वडापाव खायला.
अच्छा, तर अ, तुम्हाला एवढा आवडतो इकडचा वडापाव?
हम्म. हा, जाम टेस्टी वडापाव आहे, चटणी चटणी पण टेस्टी जाम मस्त.
अच्छा, तुम्ही राहायला कुठे इकडे जवळपास?
दही दहिसरला आहे, तेलीपाडा.
अच्छा, तर अ, इथे जे वडापावची म्हणजे काय तुम्हाला काय विशेषता वाटते, काय वेगळं आहे इकडे?
हम्म. वेगळंच लागतं, छान चव लागते वडापाव खायला.
चव लागते म्हणजे तुम्हाला ह्याच्या बाबतीत काही कंप्लेंट नाही की वडापाव वडा असा आहे, म्हणजे एकदम छान लागते.
हा हा. नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, छान एकदम बस बस.
तर तुम्ही आमच्या जे प्रेक्षक आहेत, जे अ, चाहते आहेत, खानाचे चाहते आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
सगळं सर्वांनी वडापाव खायचा इकडून, भारी टेस्टी वडापाव, एक नंबर. काय टेन्शन नाही, काय नुकसान नाही.
हां,
खाऊ.
तर अ, आपले प्रेक्षक जर त्यांना जर इकडे यायचं असेल तर तुम्ही त्यांना ॲड्रेस सांगू शकाल?
हा, सांगू दहिसर, दहिसरला शाळेजवळ रोडवरच आहे बाबू काका वडापाव नाव आहे यांचा.
इकडे कसे येऊ शकतात ते? हां, बरोबर.
साई वडापाव रोडवरच आहे दुकान यांचं.
तर thank you, तुम्ही आम्हाला चांगले चांगले कमेंट्स दिले. तर नक्कीच आम्ही आमच्या प्रेक्षकांना पण सांगणार की एकदा तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा, कारण की अच्छा, हां,
हा, वडापाव एक नंबर टेस्टी आहे, एक नंबर चव आहे याला, खायचं सगळं. ठीक आहे, धन्यवाद.
जी जी जी, thank you, धन्यवाद.
ह्या ठिकाणी अजून आपल्याला इथे काकांचे कस्टमर बघायला भेटतायत. ते पण काही आपले व्ह्यूज आपल्याशी शेअर करू पाहत आहेत. प्लीज आपका अनुभव शेअर कीजिए ना.
मैं गुजरात भावनगर से हूँ. मैं यहाँ सत्रह साल से वड़ा पाव खा रहा हूँ. जब से तीन तीन रुपए का वड़ा पाव था तब से मैं खा रहा हूँ यहाँ पे. इतना टेस्ट है कि जैसे यहाँ से जब गुजरने वाले पालघर बोईसर जाने वाले सब यहाँ रुकते हैं, वो सब वड़ा पाव टेस्ट लेके जाते हैं. इतना बढ़िया बनाते हैं. Thank you.
बघा ह्या ठिकाणी किती जण काकांच्या वडापावाची तारीफ करत आहेत. त्यामुळे प्रत्येक जण या इथे आणि नक्कीच चव घेऊन बघा. आणि मी तुम्हाला खात्री देते की एकदा याल तर परत परत याल. धन्यवाद.
अक्षू जे आहे ते आपल्या अ, संतोष काकाला काही प्रश्न विचारणार आहे, तर अ, जी तुम्ही विचारू शकता.
अं, एक महत्वाचं म्हणजे सांगायचं झालं की काका तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव संतोष पांडुरंग पवार.
आता काकाच बोलले तसे की काकाचं नाव संतोष आहे, पण बघा एक विशिष्ट म्हणजे काय आहे, काकाचं नाव संतोष आहे पण जे काका वडापाव बनवतात, जे आपण खातो, जो वडापाव खाला की आपल्या मनाला पण एका प्रकारचा संतोषच भेटतो. यासाठी यासाठी काकांना
काय छान बोललेले तुम्ही, एकदम छान अ, तुमचे शब्द निघालेले आहे.
हो.
खरोखर जसं काकांनी म्हटलं त्यांचं नाव संतोष आहे, आम्हा सर्वांना खाऊन संतोष झालेला आहे.
बरोबर.
तर खरोखर आमच्या प्रेक्षकांना एकदा तरी इकडे व्हिजिट करायला पाहिजे, कारण की तुम्ही खाल्ल्याने तुम्हाला संतोष मिळणार आहे. तर तुम्ही न- नक्की एकदा इकडे व्हिजिट करा आणि वडापावचा स्वाद घ्या. धन्यवाद.
हो.
असतात आणि कस्टमरला भरपूर म्हणजे ते सर्व्हिस देतात. तर आम्ही त्यांना विचारू की अ, तुम्ही इथे किती ट- वर्षापासून किंवा अ, हे करतात, सर्व्हिस देतात आ- आणि तुमचं नाव काय?
माझं नाव साई साई संतोष पवार.
साई. अच्छा साई, तुमच्या नावाने ठेवलं आहे का शॉपचं नाव?
शॉपचं नाव तर पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासूनच आहे. ओके. तर अ, तुम्ही मला वाटते जवळजवळ अ, इकडे जे प्रेक्षक तर मला जास्त वाटत आहे, तर इथे स- सकाळी पण अ, गर्दी असते?
सकाळपासून चालूच असते पूर्ण दिवस.
चालूच असते. तर तुम्हाला टाइम भेटतो स्वतःला किंवा किंवा प्रेक्षक जास्त असतात?
टाईम तर नाही भेटत, जेवायला पण टाईम नाही.
जेवायला पण टाइम भेटत नाही. तर मला वाटते नक्कीच इकडे एकदा आमच्या प्रेक्षकांनी येऊन इकडे वडापावची चव घ्यायला पाहिजे, कारण की ह्यांना स्वतः स्व- स्वतःला पण टाइम नसतो, अं, स्वतः पण फ्री नसतात. तर खरोखर इकडे बघा, तुम्ही बघू शकता किती पॅकिंग करत आहे ते वडापाव, म्हणजे सतत ते काय ना काय ते म्हणजे त्याची पॅकिंग करत आहे, त्यांना चटणी लावून देतं. म्हणजे खरोखर इकडे एकदा तरी आमच्या प्रेक्षकांनी व्हिजिट करायला पाहिजे आणि याची चव घ्यायला पाहिजे. Thank you Sai, धन्यवाद.